हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
प्रज्ञा.
सो तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आहे कुळधर्मक, म्हणजे कुळाचा ग्रहमुख. सो सगळे पूजा वगैरे चालले. सो सगळ्यात आधी तुम्ही आमची सकाळची गंमत जम्मत रांगोळी काढलेली बघून घ्या आणि त्यानंतर हा व्हिडिओ आम्ही कंटिन्यू करू. Hello, good morning. घरात सगळेजण आलेले आहेत. आता सुनीता मामी आणि मामा आलेत आणि इकडे चाललाय चहा होण्याचा कार्यक्रम. आणि माझी मस्त रांगोळी काढून झालेली आहे, दाखवते. ग्रहमुखाच्या दिवशी सुद्धा आंघोळी घातल्या जातात. रांगोळी काढून झालेली आहे. आज जरा मस्त मोठी काढली कारण आज ग्रहमुख आहे, कुळाचार आहे आणि अशी छान रांगोळी दिसली पाहिजे म्हटलं. सो अशी मोठी रांगोळी काढली आहे. हँडरायटिंग इतकं छान नाही, बट शुभ विवाह असं सुद्धा लिहिलं आहे मी आज. आमच्या घरचे मोठे घरातले देव आलेले आहेत, त्यामुळे माणसांनी पूजा करायची असते. स्वप्नील दादा इथे येऊन आंघोळ करून सोहळ्यात आता घरच्या देवांची पूजा करताय. मी तुम्हाला छान फुलं आणून देईल स्वप्नील दादा.
चला, लगीन घाई सुरू झालेली आहे आणि गडबड गडबड आहे.
पुढे उभे राहा ना, मागे.
हा, तिला तेच सांगते.
ती आली का ऐश्वर्या?
नाही यायची.
तेच सांगितलं मी तेवढं करा, तेच सांगितलं.
यांचं होतं तयारी तोपर्यंत आंघोळ. मी कसं केलं की बुवा मला
आता प्रॉपर आहे.
आवाज मोठा करे.
गरम पाणी आणि
तीन ठिकाणी तीन पाणी ठेव बेटा.
तिने दोन आणल्या, त्याने एक बादली बाहेरून आणली.
हा, करून घे.
आणि काय होत नाही.
तुला काय लागतं?
तेलाची इकडे वाटी.
म्हणून मी दोन
दोन दोन
लाव बाई जोरात, जोरात, जोरात करा. 4 दिवसात तरी जोरात लावा, लावा, चला. अगं, एक एक लावा, चला, वेळेचं गणित आहे ना.
मजा येईल, मजा.
करा.
आता काही
नाही लवकर.
इधर जाऊ मैं कि उधर जाऊ मैं?
तिघांना थोडं थोडं.
उधर चली.
लावा लावा चला.
हो.
तोंडाला जास्त तेल नका लावू रे अबोलीच्या. चला चला चला.
हो, येऊ नका.
अरे, टेन्शन घ्यायचं काय गरज आहे?
राहू दे, राहू दे, राहू दे. चला.
आहे काजलला तेल चोपडा. काकू, किती चोपडताय?
लागलाय मला हे बघ. केस, केस.
किती कलकल आहे, कलकल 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 कल.
प्रयत्न ताई.
थोडं पुढे सरका ना. कोण राहिलं का? का गं, काजल कुठे आहे काजल?
काजल कुठे? तू तू मोबाईल ठेवून तू पण ये आंघोळीला.
नाही ग, त्याला नाही घालायचं.
अगं त्याला नाही, तो यांना घालेला आहे.
तुम्ही हात लावून पहा. यांना दाखवून द्या का बरं काका?
जास्त गरम
ताई, हात यांना लावून द्या त्यांना एकदा.
नाही काकू, गरम नाही. एकदा हात घाला.
मला काहीच प्रॉब्लेम नाही, यांना प्रॉब्लेम आहे. मला थंड टाक, मला थंड पाणी टाक. मस्त थंड थोडं थंड.
सुरुवात करायची का?
चला, करा सुरुवात.
हा, 0.5 मध्ये टाक थंड पाणी.
थंड पाणी नाही का?
गार पाणी द्या त्याला मला.
थंड.
त्या ताईला जरा काही द्यायचं आहे.
अगं, दोन दोन मिनिटं टाकून.
गरम आहे, गरम.
अहो, मला जायचं आहे.
चांगलं आहे ना?
सुधीर काकाचा फोन आहे. देवीला हळदी कुंकू अक्षदा टाकून झालेले आहे.
धन्यवाद. कोणी राहिलं का? यांना टाकायचं राहिलं का कोणी?
नाही.
चला, सोडा लवकर. तुमच्या भाऊला थंडी भरली, मला नाही.
गार पाणी घ्या ना थोडं.
हो, गार पाणी. तुम्ही वर उभे राहिले म्हणलं, गार पाणी घ्या.
नाही म्हणलं, वरून टाकावं म्हणलं बस.
व्हिडिओ चालू आहे, घ्या बरोबर करा.
नाही तो बाहेर जा.
ए, ते कोणतं?
ही आहे आहे आहे.
सुजाता लवकर
मला ओलं केलं.
तिघांना नाही, तिघांना नाही.
नाही नाही, थांब.
झाली लेट आली ना. असंच होतं गाडीमुळे. झोप लागली ना पण.
नाव गाठ सोडाच्या आधी नाव घ्यायला.
हो का? अगो बाई.
दे, जर सोडून.
झाली झाली झाली, सुटले.
सोडू नका.
घेते घे.
वहिनी, साबण फक्त उचलून घ्या, फक्त पाय नको.
काय प्रिपेअर नाही बाई आमचं काय.
तुमचं पठाणचा चांगलं आम्हाला माहिती.
पाय पाय सटकतात.
हा, साबण फक्त उचलून घ्या आणि हळूहळू चाला बरं.
खरे खरे.
तिथे एखादं पायपोच ठेवून देशील कीर्ती इथेच.
हो रे, आहे ना काकू मध्ये. वणीच्या देवीला जाताना, वणीच्या देवीला जाताना लागतो रडकुंडी घाट आणि आज भाऊ भाऊजाईची सोडते मी गाठ.
वा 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 वा.
बाबांचं नाव तर आलंच नाही.
मामा कीर्ती बाईला शाबास की मामाचं नावच विसरून गेली आता.
वणीच्या गडावर चढताना लागतो रडकुंडी घाट. मनोहर पंतांचं नाव घेते, सोडते भाऊ भाऊजाईची घाट.
वा, छान छान छान. मग काय आता मामा तुम्हाला विसरून गेली आता. चला सुंदर, आम्ही तुमचा नंबर आहे. गाठ तुम्ही बांधली.
नाही, मला
मांडव सजला, रांगोळी काढली आणि हेमंतरावांचं नाव घेते. यांच्या दोघांच्या.
यांच्या दोन कोण?
पंत आणि वीणाताईंच्या. काय बोल शब्द पुढचं सांग ना.
आंघोळीच्या वेळेला गाठ सोडली.
आंघोळीच्या गाठ सोडली.
झालं झालं झालं. हेमंतराव राहायला नको.
नाही, आता पुन्हा करते.
करून या, करून या. चला चला, आता सगळ्यांना फ्रेश व्हायचंय.
महादेवा पुढे असतो नंदी, दत्ता पुढे असते काय, महेंद्ररावांचं नाव घेते सगळ्यांसाठी खास. काय जमलं काय जमलं.
चला ठीक आहे. आता चाललेलं आहे इथे स्वस्तिक काढले गेले पायांवरती, अबोली राहिली आहे फक्त. सो नाश्ता आलेला आहे आणि नाश्त्यात आहे साबुदाणा. सगळे जणांसाठी आज साबुदाणा आहे आणि सगळेजण खाऊन राहिले. हुद्या हुद्या आरामात. आली आली काकू, मलाही साबुदाणा काढून ठेवा. या साईडला पूजा मांडणी चालू आहे आणि साबुदाणा खाण्यात आलेला आहे. हो हो.
अर्जुन झालं, कोणी सांगितलं?
कोणाला?
काजल, हे काजल.
गाईज, माझी सुद्धा तयारी झालेली आहे. आता तेल लावलं ना, औक्षण केलं तेव्हा इतकं पचपच लावलं, अक्षरशः केस बांधावे लागले. तयारी झाली, साडी नेसली, गळ्यात कानात सगळं घातले आणि आता आम्ही नाश्ता करतोय. आज सरसकट सगळ्यांसाठी केलेला आहे मस्त असा साबुदाणा.
लिंबू पिळके साबुदाणा.
खा खा, आता बरोबर खाऊन घ्या, कारण आज कुवाचा आहे, त्यामुळे जेवायला उशीर होणार आहे.
तुला अजून बाहेरून काय
अबोली मावशीच्या लग्नात मटकायचं ठरवलंय, त्यामुळे आज नभाने सुद्धा नेसली आहे साडी. वा रे वा, आता मटकाचंच ठरवलंय तर काय.
गोत्रनामोच्चारः. ऋषिगोत्रोत्पन्नं स्वतःचं नाव म्हणा. यजमानो सपत्निको अबोली नामनी रचिता नामनी कन्या करिष्यमाण करिष्यमाण विवाह संस्कार अंगभूतम कुलस्वामिनी देवता प्रीत्यर्थम कुलाचार अंगभूतम.
दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयस्वतीः प्रतिशः।
पञ्चनद्याः सरस्वती मपि यन्ति सस्रोतसः सरस्वती तु पञ्चधासो देशे भवत्रिद. ॐ पुनन्तु मा देव जनाः पुनन्तु मनसा धियः पुनन्तु विश्वा देवाः पुनीमां देवतत्त्वा सवितुः प्रथमे विनर्वाभ्यां उष्णहस्ताभ्यां माश्विनौ भैषजे
सुशान्तिर्भवतु, सर्वारिष्ट सुशान्तिर्भवतु.
संकल्प आपण करूया. सर्वांगे
त्याशिवाय फायनल नाही करायचं.
अनाद्रे पुत्रवती दक्षिणास इंद्रस्याभ्यस्पाहि मनोरथ. तुम्ही त्यांना हळदी कुंकू द्या. अवशेषाः विनायकाय नमः. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य अक्षतान् समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. याला आता गव्हाला हळदी कुंकू हा. व्रीहच मे जवाच मे माखाच मे तिलाच मे मुगाच मे खल्वाच मे प्रियंगवच मे नवच मे श्यामाकाच मे निवाराच मे गोधूमाच मे मधुराच मे जन्मे गोधूमाशी नमः. हरिद्रायुक्तकल सौभाग्यं द्रव्याणि समर्पयामि. समोर सगळे ठेवा.
दोन आहे का तुमच्याकडे?
महत्वाचे बरं का,
धरून ठेवली आम्ही तिला.
सोडू नका.
नाही नाही, धरून ठेवली तिला आम्ही.
झाले कुठले? काढून घ्या त्याच्यामध्ये. चालू ठेवा गाणं, चालू ठेवा. ते काढून घ्या. पाच हळकुंड टाका त्याच्यात.
सारवल्या भिंतीवर काढिले सामण, तामणावर काढिले तामण, अबोली बाळ.
नंतर बोलतो आपण. हे एवढे बारीक करायचे त्याच्यात कुठून की अंगाला लागले पाहिजे. हळू बस काढून घ्या. बाहेर तिकडे बारीक करायचे. आता गाणं चालू ठेवा.
कार्य सिद्धी गण्यावे आधी मूळ चिठी गडावरत्या लाडीला लाडीला.
जर व्हायचंच तर होण्याचा रेडीमेड ठेवा आता खालती.
मांडवाच्या दारी कुंज याई गणा.
बारीक झालं पाहिजे असं.
काही तुम्ही त्यांच्या हातात देऊन टाका. काही त्यांच्या हातात द्या. हा. तुम्ही टाका आता हात मागे.
सारवल्या भिंतीवर
आता हे पीठ पडलं पाहिजे गव्हाचं. हे गव्हाचं पीठ पडल्यानंतर त्याचे दिवे तयार करायचे असतात आपल्याला पूजेसाठी आणि हातव्यांच्या दिव्यासाठी मंगल दिवे, हे लक्षात ठेवा.
अबोली ग बाळ, अबोली ग बाळ हिच्या
ही जी हळद आहे ही बारीक करून हळद लावायची.
गवती
त्यानंतर हे गहू बारीक करून मंगल दिव्यासाठी.
त्याचं बघ आपण करायचं.
पीठ आलं, पीठ आलं. मस्त येते हे पाय, छान येते.
सर्वे देवा अदितिः पंचजना अदिति.
नाही.